हुक्केरी तालुक्यात अबकारी विभागाच्या निरीक्षक विजयकुमार मेलवांकी यांच्या प्रयत्नाने सुमारे तीस लिटर अवैध देशी दारू आणि वाहतुकीसाठी वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. हुक्केरी तालुक्यातील बस्सापूर गावातून दुचाकीवरून अंदाजे तीस लिटर अवैध देशी दारू मोटार ट्यूबमध्ये वाहून नेत असताना करगुप्पी गावाजवळ अबकारी विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. गोकाक तालुक्यातील नेलगुंटे गावचा बसवराज तळवार याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सुमारे अठ्ठावीस हजार रुपयांच्या किमतीचे साहित्य जप्त करून न्यायालयात हजर करण्यात आले आहे. या कारवाईत उपनिरीक्षक तोरप्पा गारडे, अबकारी विभागाचे कर्मचारी बसप्प उर्बिनट्टी, मंजुनाथ नेसरगी, बसनगौडा पाटील, काडेशी गडद, शशिकांत उर्बिनट्टी, राजू अंबारी यांनी सहभाग घेतला. Uday Hosmani, K M M Marathi, Chikkodi.